गेल्या काही दिवसांपूर्वी विष्णू भंगाळे ठाकरे गटातून शिंदे गटात गेले होते. त्यानंतर त्यांची शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली होती. मात्र त्यांच्या जिल्हाप्रमुखपदी झालेल्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली आहे. चौदा जानेवारी रोजी विष्णू भंगाळे यांची शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली होती. विष्णू भंगाळे यांच्या नियुक्तीला स्थगिती देण्याबाबतचे शिवसेना सचिव संजय मोरे यांच्या स्वाक्षरीचं पत्र प्रसिद्धीसाठी देण्यात आलं आहे. विष्णू भंगाळे यांच्या जिल्हाप्रमुखपदी नियुक्तीला पक्षांतर्गत पदाधिकाऱ्यांकडून नाराजी तसेच विरोध असल्यामुळे नियुक्ती रद्द करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गैरसमजुतीतून शिवसेनेचे सचिव यांनी नियुक्तीला स्थगिती दिल्याचे पत्र काढलं असून मीच जिल्हाप्रमुख असल्याचं विष्णू भंगाळे यांनी फोनवरून बोलताना सांगितलं आहे. विधानसभेच्या मतदानाच्या आदल्या दिवशी ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे यांनी राजीनामा देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. प्रवेश केल्यानंतर दोन महिन्यानंतर विष्णू भंगाळे यांची जिल्हाप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली होती. मात्र तिला सुद्धा आता स्थगिती दिल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत.